बातमी नाशिकमधून आहे. अवैध सावकारांविरोधात नाशिक पोलिसांनी कठोर कारवाई करायला सुरुवात केली आहे. नाशिक पोलिसांनी 13 अवैध सावकारांवर छापे टाकत 8 सावकारांविरोधात गुन्हे दाखल केले. त्यांच्याकडून रोख रक्कम, पावत्या, कोरे चेक, जमिनीची कागदपत्र सुद्धा हस्तगत करण्यात आली आहेत. त्यामुळे अवैध सावकारांचे धाबे जरी दणाणलेले असले तरी सुद्धा दुसरीकडे गेल्या 24 दिवसांपासून अवैध सावकारी प्रकरणी गुन्हे दाखल झालेले कैलास कुंडलवार आणि त्यांचा मुलगा निखिल कुंडलवार आणि पत्नी हे पोलिसांच्या हाती लागत नसल्यामुळे आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. रोहित कुंडलवार हा सध्या अटकेत आहे. कुंडलवारची कोट्यवधींची संपत्ती असून त्याबाबत सुद्धा पोलीस चौकशी करत आहेत. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, अवैध सावकारांविरोधात एकीकडे कारवाई करण्यात आलेली आहे, मात्र दुसरीकडे गेल्या 24 दिवसांपासून फरार असलेला जो कैलास कुंडलवार आहे त्या बाबतीत कोणती अपडेट समोर येत नाहीये. एकंदरीतच पोलिसांची काय कारवाई सध्या सुरू आहे?
खरं ऋतुजा, आपण जर बघितलं तर सध्या अवैध सावकाराचं पेव फुटलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघितलं तर सावकारी जाच जो आहे तो बघायला मिळतोय. म्हणजे आपण गेल्या जर काही दिवसांपूर्वी जर बघितले तर जो रोहित कुंडलवारचं प्रकरण समोर आलेलं होतं की 5 लाखांच्या बदल्यात तब्बल 80 लाखांची वसुली ही केली गेलेली होती. दरम्यान एकंदरीत आपण बघितलं तर कुठेतरी त्यांची व्याजाने पैसे लोकांनी घेतलेले असतात गरजेपोटी आणि या लोकांकडून अशा प्रकारे त्यांची जमीन ही लुबाडली जाते, त्यांना धमकावलं जातं, पिस्तूलचे धाक दाखवले जातात आणि या सर्व पार्श्वभूमीवरती नाशिक शहरामध्ये देखील असे अनेक अवैध सावकार आहेत असा संशय पोलिसांना होता आणि त्या पार्श्वभूमीवरती सहकारी विभागाला सोबत घेऊन नाशिक पोलिसांनी हे छापेमारी जी आहे ती केलेली होती. आपण बघितलं तर शनिवारी दिवसभर ही छापेमारी सुरू होती. यामध्ये 13 लोकांच्या घरी छापे हे टाकण्यात आले आणि त्यामध्ये 8 असे सावकार आढळून आलेले आहेत की जे अवैध सावकारी करत होते. या 8 मध्ये जर आपण बघितलं तर जवळपास त्यांच्या घरून म्हणजे रोख रक्कम असेल, यासोबतच इतर कागदपत्र, जमिनीची कागदपत्र, कोरे चेक हे आढळून आलेले आहेत. या 8 मध्ये अनेक राजकीय पदाधिकारी देखील आहेत, यासोबतच काही आमदार किंवा यांचे निकटवर्ती देखील आहेत. यात आपण जर पहिलं बघितलं तर नैया खैरे जे माजी नगरसेवक नाशिकमधले, त्यांच्याकडून 12 करारनामे, 19 धनादेश, 21,50,000 रोकड ही जप्त करण्यात आली होती. दुसरे संजय शिंदे होते, त्यांच्या घरून तब्बल 81 कोरे चेक, 40 खरेदी खत, 4 डायऱ्या, यासोबतच 3,20,000 कॅश, पैसे मोजण्याचे यंत्र, इतर प्रकाश आहेत त्यांच्या घरून 23 नोंदणीचे कागदपत्र, 4.5 लाखांचे कॅश, अमेरिकन डॉलर देखील त्यांच्याकडून मिळून आलेले होते. सुनील पिंपळे आहे त्यांच्याकडून 11 खरेदी खत, 2 साठे खत, कब्जा पावती, 5 कोरे स्टॅम्प, 24 कोरे धनादेश आणि इतर उसनवार पावत्या असतील. यासोबतच धनु लोखंडे, राजेंद्र जाधव, कैलास मैन, गोकुळ धाडा यांच्या घरातून देखील उसनवार पावत्या असतील, इतर खरेदी खत असतील आणि रोख रक्कम असेल अशी आढळून आली होती. जवळपास 45 लाखांच्या आसपास रोख रक्कम पोलिसांनी त्यांच्याकडून जमा ही केलेली होती. मात्र आता पुढे काय, म्हणजे यांच्या घरी छापेमारी तर झाली आहे, पोलीस तक्रारदारांना देखील आवाहन करतायत की तुम्ही जर या सावकारांनी तुम्हाला त्रास दिला असेल, तुमच्याकडून जास्त पैसे जर उकळले असतील तर तक्रारी करा असं पोलिसांनी आवाहन केलंय. मात्र इकडे हे सर्व छापेमारी आवाहन सुरू असताना दुसरीकडे मात्र जे कुंडलवार प्रकरण आहे त्या प्रकरणी म्हणजे जवळपास 24 दिवस ते उलटून गेले आहेत. पोलिसांच्या हाती फक्त रोहित कुंडलवार हा लागलेला आहे. मात्र रोहित कुंडलवारचे वडील कैलास कुंडलवार, त्याचा भाऊ निखिल कुंडलवार यासोबतच त्याच्या आईवर देखील अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. असं जर असेल की जवळपास 24 दिवस आहेत अजूनही हे हाती लागत नाहीयेत, ते परदेशात पळून गेले की काय असं देखील संशय व्यक्त केला जातोय. त्या कुंडलवारने अनेकांकडून पैसे उकळलेले आहेत, त्याची कोट्यावधींच्या घरात प्रॉपर्टी देखील आहेत अशी देखील माहिती मिळते. मात्र असं असताना पोलिसांच्या हाती हे रोहित कुंडलवारचं कुटुंबीय का लागत नाहीत हा मात्र प्रश्न कायम आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.